शिवाजी महाराज की जय.
या महायुती सरकारचा
धिक्कार असो.
देवेंद्र फडणवीसचा
धिक्कार असो.
या महायुती सरकारचा या महायुती सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या शिवविद्रोही भ्रष्ट सरकारचा
धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
अरे जय शिवाजी.
जय भवानी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
महायुतीचा.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 महिन्यापूर्वी केलेला हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी कोसळला आणि संपूर्ण Maharashtra, भारत आणि जगासमोर या कामाच्या निकृष्टतेबद्दल चर्चा सुरू झाली. छत्रपती शिवरायांच्या नावावर मतं मागणारे मात्र छत्रपतींना त्या ठिकाणी दोषी करार द्यायला मग्न झाले. कोणी म्हणतं वाऱ्याच्या सुसाट वेगाने छत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी पडला, कोणी म्हटलं याच्यामध्ये आम्हाला चौकशी करावं लागेल, कोणी म्हणतं हा पुतळा राज्य सरकारचा नाही, हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत नेव्हीने बनवलेला पुतळा आहे. म्हणजे Maharashtra मधलं हे महायुतीचे चोर यांची भूमिका या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्पष्ट झालेली आहे. पुतळा हा सर्वांचं त्या ठिकाणी श्रद्धास्थान आहे. छत्रपती हे पूर्ण Maharashtra नव्हे देशाचं श्रद्धास्थान असताना त्या ठिकाणी मात्र जेव्हा आपल्या अंगावर यायला वेळ आली त्यावेळेस मात्र कोणी म्हणतं हा नेव्हीने बांधला, कोणी म्हणतं हा वाऱ्याच्या सुसाट वेगामुळे पडला, पण कोणीही Maharashtra चं नेतृत्व, मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्यमंत्री या घटनेची जबाबदारी घेत नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे आणि हे पाप आता Maharashtra च्या जनतेसमोर येऊन गेलेलं आहे. आम्ही या Maharashtra सरकारचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आहोत.